नमस्कार मंडळी, मी Pravin Kumbhar आणि आत्ता आपण आलो आहोत डोंबिवली या ठिकाणी आणि आज आपण जाणार आहोत Ratangad ट्रेकिंगसाठी. मित्रांनो, शिवरायांच्या काळातील हा खूप महत्त्वाचा असा गड आहे आणि ट्रेकिंगसाठी ते खूप उत्तम आहे. आणि या ठिकाणी आता डोंबिवलीहून आपण कसार गाडी पकडणार आहोत आणि कसार गाडी पकडून आपण या ठिकाणी रतनगडला जाणार आहोत. तर मित्रो, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर चला जाऊया मित्रो आपण Ratangad पाहण्यासाठी.
आणि मित्र, तुम्ही बघू शकता या आमची गँग काय मोबाईलमध्ये बसलेत, जो असा मांडी घालून बसलाय. तर या गँग सोबत आता आपण जात आहोत Ratangad पाहण्यासाठी. सरजी, हो विकास सर. तर ह्या गँग सोबत आता आपण जाणार आहोत Ratangad पाहण्यासाठी.
तर आपण थोड्याच वेळामध्ये कसारा या ठिकाणी पोहोचणार आहोत आणि तुम्ही बघू शकता ही आमची ट्रेकिंगची गँग पाठीमागे. आणि आता थोड्याच वेळामध्ये आपण कसारा या ठिकाणी आता पोहोचणार आहोत. बघू शकता या ठिकाणी कसं आहे वातावरण आणि पूर्णपणे आता ही जी ट्रेन आहे ती ट्रेन पूर्णपणे मोकळी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर साधारण अशा पद्धतीने स्ट्रक्चर असते या ट्रेनचं. तर आता आपण पोहोचणार आहोत कसारा या ठिकाणी आणि तिथून पुढचा प्रवास बघूया आपला कसा होतो. तर मंडळी, आपण बघितलं तर नुकतंच आपण आता कसारा या ठिकाणी पोहोचलो आहोत आणि कसारा या ठिकाणून आता आपण प्रायव्हेट एक गाडी बुक केली आहे. त्या गाडीतून आपण जाणार आहोत Ratangad या ठिकाणी आणि तिथून आपला पुढचा ट्रेक सुरू होणार आहे. तर आणि बघू शकता आपली गँग. आणि आता आपण जात आहोत स्टेशनच्या बाहेरच. या ठिकाणी खूप साऱ्या टॅक्सी आपल्याला या ठिकाणी जाण्यासाठी अवेलेबल असतात. तर बघूया आपण, बघू शकता हे कसारा स्टेशन. तर म्हणजे बघू शकता आपण आता गाडी बुक केली आणि या गाडीने आपण आता Ratangad या ठिकाणी जात आहोत.
मित्र हो, आता रात्रीचे दीड वाजले आहेत आणि आपला जो प्रवास आहे त्या प्रायव्हेट गाडीने Samrad या गावाच्या दिशेने सुरू झालेला आहे आणि तिथून पोहोचल्यानंतर रतनगडच्या दिशेने आपला प्रवास पहाटेला सुरू होईल.
तर नमस्कार मंडळी, आता आपण सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आता आपण चाललो आहोत या ठिकाणी रतनगडच्या दिशेने आता आपण चाललो आहोत. तर बरोबर आता सकाळचे पाच वाजलेले आहेत. तर या अंधारातून आता आपण व्हिडिओ एवढा क्लिअर येणार नाही. तर आता आपण निघालेलो आहोत. बाकीचा उर्वरित व्हिडिओ प्रकाश आल्यानंतर होईल.
तर मंडळी बघू शकता आता सकाळचे जवळजवळ सहा वीस झालेले आहेत आणि आपण आता ह्या गडावर आलेलो आहोत. सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून या ठिकाणी आम्ही गड चढायला सुरुवात केली होती, त्यामुळं मला शूटिंग करता आलं नाही, पण तुम्ही बघू शकता हा गड. तर बघू शकता मित्र, किती सुंदर असा नजारा आहे सह्याद्रीच्या पर्वतरांगेचा आहे. तर खूप उंचावर आपण आलेलो आहोत. पकडे. तर म्हणजे बघू शकता अशा पद्धतीने या ठिकाणी या जंगलातून आपण वाट काढत वाट काढत आपण जात आहोत.
कागलचं पागल काढतो शिटी.
बघू शकता. तर आमचे सहकारी मित्र जात आहेत, बघू शकता. खूप किचकट आहे थोडंसं, खूप या ठिकाणी तुम्हाला जायचं असेल तर तीन ते चार टप्पे करावे लागतात. बघू शकता आमचे मित्र घामाघूम झालेले आहेत. तर जवळजवळ उभा सत्तर ते ऐंशी डिग्रीचा हा अँगल पार करून आपल्याला या गडावर जावं लागतं. ये मी तर परत येतो कॅमेरा. या ठिकाणी गड चढताना खूप सावधगिरी बाळगावी लागते. आणि हे आमचे सहकारी मित्र बघू शकता फार घामाघूम झालेले आहेत. खूप मोठे सायंटिस्ट लोक आहेत ते, बघू शकता. हा कसा उभा सुळका आहे. तर हा सुळका पार केल्यानंतर आपला जो रतनगड आहे तो रतनगड पाहायला मिळणार आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता या ठिकाणी चार हजार फूट उंचावरून या ठिकाणी अतिशय सुंदर असा सूर्योदय तुम्ही बघू शकता.
तिकडे नजारा चालतोय, आपण चालत.
हा उभा सुळका बघू शकता, अक्षरशः वरती येताना दम लागलेला आहे आणि जवळजवळ आता आपण समुद्रसपाटीपासून चार हजार फूट उंचीवर आहोत आणि हा सह्याद्रीचा अतिशय सुंदर असा नजारा बघू शकता. आणि सोबतच तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी आपला एवढं चाललेलंच आहे, या ठिकाणी फळ मिळालं. बघू शकता या ठिकाणी किती सुंदर असा नजारा आहे, ब्युटिफुल. अजून आपल्याला वरती जायचं आहे. हा तुम्ही बघू शकता हा जो सुळका दिसतोय त्या ठिकाणी आपल्याला आता वरती जायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता आता आपल्याला हा हा जो मार्ग आहे आपण आता रतनगड किल्ल्यावरती जात आहोत. तर अशा पद्धतीचा या ठिकाणी बघू शकता व्ह्यू आहे, किती सुंदर असा व्ह्यू बघू शकता. आणि अशा पद्धतीने आता आपण वरती जात आहोत. तर एक महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सपोर्टला या ठिकाणी लोखंडी खांब बसवलेले आहेत, याच्याद्वारे आपण आरामशीररित्या या किल्ल्यावरती जाऊ शकतो. तर बघू शकता हा रतनगड किल्ला. आता आपण रतनगड किल्ल्याच्या जवळ आलेलो आहोत आणि आमचे सहकारी बंधू या ठिकाणी फोटो काढत असताना बघू शकता. तर मंडळी बघू शकता असा या पायरीवरून आपल्याला आता हा शेवटचा सुळका आता चढायचा आहे आणि हा टप्पा पार केल्यानंतर आता आपण गडावरती जाणार आहोत. तर त्या ठिकाणून आता आपण हा तिसरा टप्पा पार केला होता. तिसरा टप्पा पार करून आपण ह्या कमानीतून आता वरती आलेलो आहोत आणि आता आपण बघू शकता आता ह्या गड्याच्या वरती जात आहोत आपण. आणि अशा ठिकाणी आमची मंडळी बघा आता गड्यावरती पोहोचलेली आहेत, बघू शकता रतनगडावरती पोहोचलेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय भवानी.
जय शिवाजी. तर बघू शकता त्यांच्या चेहऱ्यावरचा जोश किल्ल्यावरती आल्यानंतर एकदम जबरदस्त असा जोश आहे आणि चेहऱ्यावरती बघा त्यांच्या लकाकी सुधारलेलं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता आपण हा जो रतनगड किल्ला आहे तो रतनगड किल्ला खूप अशा मेहनतीनंतर आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत. खूप उंचावर असा किल्ला आहे, जवळजवळ चार हजार चारशे फूट इतक्या उंचावरती हा किल्ला बांधलेला आहे. बघू शकता कशा पद्धतीनं या ठिकाणी याची रचना आहे आणि ही कमान बघू शकता तुम्ही. आपण आज जाऊया आता.
हा दरवाजे देखील बघू शकता कशा पद्धतीचे आहेत. आणि इतक्या उंचीवरती किल्ला बांधणं खरंच हे खूप मोठं धाडसाचं आणि त्यासाठी तुमच्याकडं चांगली स्थापत्य कला असणं देखील खूप गरजेचं आहे. आणि पायऱ्या देखील बघू शकता पूर्णपणे या ह्या जो डोंगर आहे त्या डोंगरामध्ये कोरलेले आहेत. हा तर मित्र हा बघू शकता त्र्यंबक दरवाजा. आणि आता आपण वरती जात आहोत. तर मित्र ह्या किल्ल्यावरती येण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला खूप दक्षता घ्यावी लागते, कारण खूप चढ उतार तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर बघू शकता आपण आता वरती आलेलो आहोत आणि फायनली आता आपण या गडावरती आलेलो आहोत, बघू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. सकाळच्या या ठिकाणी आता सात वाजलेले आहेत आणि सात वाजता आपण आता या किल्ल्यावरती आलेलो आहोत. खूप छान असं वार आहे या ठिकाणी. आणि जवळजवळ आम्ही पहाटे पाच वाजता हा जो किल्ला आहे तो किल्ला चढण्यासाठी सुरुवात केली होती आणि जवळजवळ आम्हाला तीन तास लागले आहेत, कारण खूप उभा असं चढण आहे याच्या या ठिकाणी. तर बघूया अजून आपल्याला आणखीन वरती जायचं आहे, तर जाऊया आपण आता किल्ल्यावरती. आणि मित्रो या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला आम्ही कसाऱ्यावरून Samrad हे गाव या ठिकाणी आलो आणि त्या ठिकाणाहून एक गाईड आम्ही घेतला आणि त्या गाईडसोबतच काय केलं, ही वाट आहे ती वाट आम्ही त्याच्यासोबतच ह्या वाटेने आम्ही या किल्ल्यावरती आलो. तर तुम्हाला जर यायचं असेल तर नक्कीच त्या गावामध्ये गाईड आहेत, त्या गाईडची सहायता घ्या, तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं या गडावरती आनंद सोडेल. तर चला मित्र बघूया आणखीन आपल्याला या किल्ल्यावरती काय काय पाहायला मिळणार आहे. खूप उंचावरती किल्ला आहे हा. मग अशा आपण त्र्यंबक दरवाजा पाहिला आणि हा बघू शकता या ठिकाणी किती छान पद्धतीचा हा व्ह्यू आहे. आणखीन आपल्याला वरती जायचं आहे, तो वरती झेंडा दिसतोय त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आणि सर्व आमचे सहकारी न थकता या ठिकाणी मागील तीन तासापासून वरती चढत आहेत, बघू शकता तुम्ही. थोडा दम लागतो. आणि आणि मंडळी तुम्ही बघू शकता आता आपण आलो आहोत गडाच्या सर्वात वरच्या ठिकाणी. आमची मंडळी बघितली तर बघू शकता. हा, आणि इथं वारं बघू शकता एकदम झकास. नाही
आयरस आयरस बॅग अरे वा म्हणणार.
मित्र बघू शकता या ठिकाणी किती सुंदर असा हा व्ह्यू आहे.
त्यात पाणी आहे का? ते बघू नंतर आता एखादं
आणि आता आमची मंडळी दमलेली असल्यामुळे थोडी पोटपाण्याची पूजा करताना दिसतील. हा, नमस्कार शिंदे सरकार.
पाण्या शिंदे सरकार जाणार थोडे दिवसावर.
हा बघा आमचा खरा ट्रेकर ऑब्झर्वेशन करत असताना.
नाही, म्हणजे सरकार जाणार दोन हजार चोवीस.
हजार चारशे फूट हाईटवरून आपण हा व्ह्यू बघत आहोत. हा सह्याद्रीचा बघू शकता किती सुंदर असा हा व्ह्यू आहे. मंडळी तुम्ही बघू शकता ही एक प्रकारची गुहा आहे. आता बघूया याच्या आतमध्ये आपल्याला काय बघ दिसते. तर मंडळी बघू शकता तुम्ही आतमध्ये या ठिकाणी तुम्हाला पाणी देखील पाहायला मिळतं. कुठं आहे होय की रे? तर बघू शकता, थांब. घ्या, आता बघू शकता आमचे बंधू या ठिकाणी पाणी भरत आहेत आणि पूर्ण आत आहे बघू शकता. असं आत येऊन तुम्हाला हे अशा पद्धतीने हे पाणी एकदम क्लीन पाणी तुम्हाला आहे बघू शकता.
शुद्ध पाणी आहे.
कुठल्याही प्रकारचं तुम्हाला या ठिकाणी केमिकल्स मिक्स नाही. हे बघू शकता या ठिकाणी.
इकडे इकडे आतमध्ये इकडे दिसते.
तर ह्या गुहेमध्ये आलेले आहेत आणि पाणी बघत आहेत. आतमध्ये पाकळ्या आहेत बरं का.
हात लावा ना खाली.
तर एकाच्यावर एक एक रांग पाकळ्या आहेत, पाकळ्या
माग माग इकडे काय?
पाकळ्या आहेत, वट वगैरे असतात ते
नाही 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 नाही. आतमध्ये आतमध्ये काय?
पाण्याच आहे.
ते आतमध्ये गुफा पाहिलं तर तोड पाहिलं राहील.
अरे पाकळ्या तिथे जायला लागेल. पाकळ्या आहेत, लाईटला पाकळ्या येतात.
पाणी आहे. इतकं थंड आहे ना, झिरो डिग्री टेम्परेचर.
ओके ठीक आहे. तर मंडळी तुम्हाला या गडावरती जागी जागी अशी पाण्याची कुंड दिसतील बघू शकता. कारण त्या काही खूप मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा सोर्स हा नॅचरल आहे, त्यामुळे बघू शकता वरून झिरपणारे पाणी या कुंडामध्ये साठतं. इकडे देखील बघू शकता ही पाण्याची कुंड या ठिकाणी.
तर अशा पद्धतीचे त्या काळात पाण्याचा सोर्स हा या ठिकाणीच तयार केला जायचा, बघू शकता तुम्ही. तर गडावरती या मुबलक प्रमाणात पाणी आढळते. तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता हे सह्याद्रीचं सौंदर्य. तर या सह्याद्रीनं तसं बघायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांची खूप मोलाची अशी साथ दिली आहे या सह्याद्रीनं. तसं तर मंडळी तुम्ही बघू शकता हा रतनगडचा कल्याण दरवाजा
कुठं उतरायचं?
हा फार पूर्वीपासून, आता सध्या तरी ही वाट बंद आहे, पण या ठिकाणी शिवरायांच्या काळामध्ये या ठिकाणी ह्या दरवाजामधून ये जा होत असते, पण आता सध्या हा जो दरवाजा आहे तो दरवाजा पडलेला आहे.
कुठं नाही उतरायचं, मागे तिथलं खाली उतरून डायरेक्ट खाली जाणार. ते खाली उतरायचं संपलं का?
तर बघू शकता हा दरवाजा आता थोडं पडझडीमुळं इथली जी वाट आहे ती वाट पूर्णपणे बंद झालेली आहे. तर तसा हा दुर्गगड आहे, याच्यावरती खूप कमी प्रमाणामध्ये आपल्याला बांधकाम दिसतंय, बघू शकता त्या काळातलं बांधकाम. आणि हा एक कल्याण दरवाजा बघू शकता. या ठिकाणी आमच्या सहकार्याने उंबर खाण्याचा देखील या ठिकाणी आस्वाद घेतला. कितपत यश मिळते बघूया आपण. आणि बघू शकता फायनली त्यांना यश मिळालेलं आहे. हे अगदी नॅचरल पद्धतीचं आणि पूर्णतः नैसर्गिक उंबर. कीड लागली नसेल ना,
नो, अजिबात नाही.
बघू शकता. ओके
थोडा आहे कीड लागलेले खाली.
ओके.
कच्चं आहे दोन, कच्चं आहे.
तर बघू शकता हे उंबराचं झाड मित्र किती मोठं आहे
चार हजार फुटावरती.
आणि चार हजार फुटावरती बघू शकता हे झाड आहे.
ते बघतोय अगोदर त्यात कार
आता ह्यात किती वाटे निघतात बघूया आपण.
थोडंफार असं चालतंय काय नाही.
एक तीळ सात जणांनी वाटून खाला होता, तर आपण उंबर किती जण खातात बघूया. तर मंडळी बघू शकता आपल्याला या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी असे हे पाण्याचे कुंड दिसतात. तर या गडावरती पाणी खूप मोठ्या प्रमाणावर आहे, तुम्ही पाहू शकता. तर मंडळी हा एक बघू शकता हा टेहणी बुरुज, बरंच या ठिकाणी बुरुजाचं बरंच या ठिकाणी या बुरुजाचं पडझड झालेलं आहे. तर बघू शकता अजूनही ही जी भिंत आहे ती किती चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शाबूत आहे.
तर मंडळी, आता हा आहे आपला तिसरा बुरुज आणि या बुरुजामधून आता आपण किल्ल्याच्या बाहेर जात आहोत. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून येऊ शकता. एक म्हणजे रतनवाडीपासून आणि Samrad या दोन्ही ठिकाणाहून तुम्ही या किल्ल्यावरती येऊ शकता. इकडे बघू शकता, या ठिकाणी काही शिल्प कोरलेले आहेत. या ठिकाणी बघू शकता कोणत्या देवीची मूर्ती हे लक्षात येत नाही. ठिकाणी देखील बघू शकता विष्णू मूर्ती आहे काही, तरी बघू शकता ही विष्णू मूर्ती आहे.
हो.
आणि इकडची
ते ना ते काय नाही लक्षात येत.
ओके.
म्हणजे मत्स्य अवतार आहे.
तर मित्र तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा हनुमान दरवाजा आहे आणि या हनुमान दरवाजातून आता आपण बाहेर पडलेलो आहोत. या ठिकाणी बघू शकता रिद्धी सिद्धी, इकडे हा आपला मत्स्य अवतार बघू शकता आणि इकडे हनुमानाची मूर्ती. आणि तुम्ही काय सरबत विकता का इथे?
वीस रुपये.
आणि बघू शकता काका या ठिकाणी सरबत विकतात.
इथं आपलं केवमध्ये इथं हॉटेल आहे.
हॉटेल आहे का? ओके.
हो, तिथं चहा नाश्ता जेवण हो.
आता जाताना लागतं का? ओके, ठीक आहे. तर तुम्हाला जर सरबत वगैरे जर आवश्यक आवश्यकता असेल तर तुम्ही या ठिकाणी सरबत देखील घेऊ शकता. तर टायमिंग काय असतं तुमचं?
आमचं शनिवार रविवार दोन दिवस.
शनिवार रविवार दोन दिवस टायमिंग असतं त्यांचं. या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी लिंबू सरबताची देखील सोय केली आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता हा हनुमान दरवाजा. आत्ता याच्या हनुमान दरवाजातून आपण बाहेर पडलेलो आहोत आणि या ठिकाणी हे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. रत्नादेवी नावाचं एक मंदिर आहे. तर मंडळी बघू शकता हे रत्नादेवीचं मंदिर खूप गार वाटतं या ठिकाणी. तर नमस्कार मंडळी, आता बघू शकता तुम्ही आपण आता परतीचा प्रवास गणेश दरवाजामधून परतीचा प्रवास आपण सुरू केलेला आहे. तर या वाटेनं आता आपण खाली जात आहोत. रतनवाडी या ठिकाणी जो मार्ग आहे तो खूप सोपा मार्ग आहे. आम्ही जो कुठल्या गावावरती सावरण जो येणारा जो मार्ग आहे तो थोडा खूप कॉम्प्लिकेटेड आहे. त्यामुळे तुम्हाला जर हा ट्रेक करायचा असेल तर तुम्ही रतनगाव या ठिकाणी येऊन हा मार्ग तुम्ही काय करू शकता, निवडू शकता. हा खूप सोपा मार्ग आहे. आणि तुम्हाला लईच जर खूप ट्रेकिंगची हौस असेल तर तुम्ही Samrad गावातील तो जो मार्ग आहे तो मार्ग निवडू शकता.
हो, तर बघू आम सक्त आमचे सहकारी मित्र कसे धपाधप धपाधप पाय टाकत जात आहेत.
मित्र, आता आपण आलो आहोत रतनवाडी या गावामध्ये. जवळजवळ सतरा ते अठरा किलोमीटर चालत आपण साम्रदपासून रतनवाडी हे जे अंतर आहे ते अंतर आता पार केलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता हा रतनवाडीतील प्राचीन जलकुंड. यामध्ये तुम्हाला अनेक प्रकारची प्राचीन शिल्प अत्यंत सुबक रीतीने त्यांचं कोरीवकाम केलेलं आहे आणि खूप छान असा हा कुंड आहे. आणि आता आपण जात आहोत श्री अमृतेश्वर देवस्थान रतनवाडी या ठिकाणी. मित्र, हे जे मंदिर आहे हे मंदिर इसवी सन बाराव्या ते तेराव्या शतकामध्ये बांधले गेलं असे येथील लोक सांगतात. आणि येथील परिसर देखील खूप छान आहे. आणि हे जे मंदिर आहे खूप पुरातन आहे आणि आपल्या पुरातन संस्कृतीमध्ये जी स्थापत्यकला होती त्या स्थापत्यकलेचा अतिशय अप्रतिम असा हा नमुना तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि येथील वातावरण देखील खूप नयनरम्य आहे. आणि बघा, असा हा पार बघितला की गावाकडे आठवण आल्याशिवाय राहत नाही. आणि खूप छान असा परिसर आहे. अगदी इथं वारं देखील अगदी मनाला आणि तुमच्या शरीराला थंडावा देतोय. आणि बघू शकता आता आपण आलो आहोत नंदीपाशी. या ठिकाणी दोन नंदी तुम्हाला पाहायला मिळतील. मला वाटतं मी आजपर्यंत जेवढे जेवढे मंदिरे पाहिली त्याच्यामध्ये याच मंदिरामध्ये मला दोन नंदी पाहायला मिळाले. आणि याच्या ठिकाणी असणारं तुम्ही हे कोरीवकाम तुम्ही बघू शकता. आणि आता आपण आत जात आहोत. तर या ठिकाणी आता आपण आत उतरत आहोत आणि या ठिकाणी हे महादेवाचं शिवलिंग तुम्ही बघू शकता. खूप छान पद्धतीनं या ठिकाणी हे शिवलिंग कोरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर आपल्याला वरती चढून पाठीमागचा जो मंडप आहे त्या मंडपात यावं लागतं. आणि त्या मंडपामध्ये देखील तुम्ही पाहू शकता की किती छान पद्धतीने हे जे खांब आहेत त्या खांबावरती अनेक पौराणिक चित्रे, देवी देवता यांची शिल्पे अतिशय चांगल्या पद्धतीने कोरलेली आहेत. मित्र हो, हे मंदिर आणि रतनगडचा हा ट्रेक खरंच आमच्यासाठी खूप अविस्मरणीय असा होता. खूप छान असे आम्हाला अनुभव मिळाले. तर मित्र हो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.